तो बच्चू कडूचा बालिशपणा आहे. सरकार जर शेतकऱ्यांच्या बरोबर नसतं तर जवळपास सदोतीस हजार कोटी रुपयाची मदत सरकारने या ठिकाणी जाहीर केली केली नसती. सरकारने जी शेतकऱ्यांना मदत जाहीर केली आहे ती अत्यंत मोठ्या प्रमाणावर आहे. आता ठीक आहे, काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत, एवढ्या अपेक्षा पूर्ण करता येते, पण सरकार म्हणून जे करायला पाहिजे त्यापेक्षा अधिकच काम देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे असं माझं मत. असं होणार नाही, असं होत नाही. निवडणुका याद्यांमध्ये घोळ असेल, त्यांचे कार्यकर्ते झोपा काढता का? कुठल्याही निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये मुदत असते, तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्याची मुदत आहे, तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत आहे, तुम्हाला इतक्या नंबरचा फॉर्म भरला तर डिलीट करता येतात, इतक्या नंबरचा फॉर्म भरला तर ऍड करता येतात. एवढ्या सगळ्या सूचना निवडणूक आयोगाने वारंवार दिल्यानंतर आणि सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर हे खडबडून जागे झाले आणि आता यांना असं वाटायला लागलं की यादीमध्ये चूक आहे. अशा प्रकारचं काही नाही. आताच का बरं त्यांना जाणवलं? याच्या अगोदर का नाही जाणवलं? याच्या अगोदर त्यांचे कार्यकर्ते झोपा करत होते का? आमचे कार्यकर्ते बूथवर जागे असल्यामुळे कुठे कुठे या ठिकाणी कमतरता आहे किंवा कुठे कुठे नावं या ठिकाणी आली नाहीये, त्यांचे नावं ऍड करणं आणि कुठे या ठिकाणी जास्त नावं झाली आहेत, जे दुबार नाव आली त्यांची नावं डिलीट करणं, हे कार्यकर्ते त्यांच्या परीने करत असतात. कारण आमच्याकडे बूथवर कार्यकर्ता आहे, त्यांच्याकडे बूथवर कार्यकर्तेच नाही, तेव्हा ते कसं सांगू शकतील?
मग असा आरोप का करतात?
त्याचा आरोप करणं हा राजकीय आरोप आहे ना. That is what I saying. हे सगळं पॉलिटिकली आरोप आहे. निवडणुका जवळ आल्या, जिंकता येणे शक्य नाही. मग अशा परिस्थितीमध्ये काहीतरी आरोप करून या ठिकाणी बहिष्कार घालणं किंवा निवडणुका पुढे घालण्यासाठी आग्रह धरणं आणि आपलं वक्तव्य जाहीर करणं हे काय फार योग्य नाही. आणि या निवडणुका सन्माननीय मुख्य न्यायालय सुप्रीम कोर्ट यांच्या मार्फत जाहीर झालेल्या आहेत, तशा निवडणुका सरकारला मागे घेता येणार नाही. नाही, पंचनामे झाले पण मदत मिळाली नाही अजून त्यांना. आता मी आता पाच मिनिटापूर्वी बोललो, विमा कंपन्यांशी बोलतोय आणि कृषी अधिकाऱ्यांशी बोललो की तात्काळ लवकरात लवकर आठ दहा दिवसाच्या आतमध्ये त्यांना या नुकसान भरपाईचे पैसे मिळाले.
सर.